माझा पराभव झाल्यानंतर आता नव्यानं विधानसभा निवडणुकाला आम्हाला सगळ्यांना सामोरं जायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घटक म्हणून मला निवडणुकीच्या प्रचाराची जबाबदारी जी काही पक्ष माझ्यावर देईल ती मला पार पाडावीच लागणार आहे. पण दुर्दैवानं ठराविक एखाद दोन ठिकाणी सोडलं तर बऱ्याचशा ठिकाणी मला विचारलं सुद्धा जात नाहीत. काही मतदारसंघामध्ये की यावं, प्रचार करावा, विचाराची बैठक व्हावी, असं काही घडत नाही आहे. त्यामुळं प्रचार करेल, पक्ष सांगेल तसं करेल, लोकांची मागणी असेल तसं करेल. परंतु हे खेदानं सांगावं असं वाटतं की काही लोकप्रतिनिधी जे आता निवडणूक लढणार आहेत ते अजिबात संपर्क नाही. बऱ्याचशा लोकांचा संपर्क आहे, परंतु काही लोकांचा अजिबात संपर्क नाही. आता कोणाचा आहे ते मला काही सांगायची गरज नाही आहे. या गोष्टी मी अजितदादांच्या पण कानावर घातलेल्या आहेत. एक आंबेगाव तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींचा संपर्क चांगला आहे, एकमेकाशी चांगला संवाद चालू आहे. बाकी ठिकाणी दुर्दैवानं होत नाही याचं मला खेद वाटतो.
खेड आणि जुन्नर तालुक्यात तुम्हाला मताधिक्य घटलं, तिथला तुमचा काही दोष आहे का?
नाही नाही, रोष कसावा नाही.
तिथल्या प्रतिनिधींबद्दल
कोणाविषयी माझ्या मनामध्ये तसा वैयक्तिक रोष नाही. जे झालं ती निवडणूक होऊन गेली, आता त्याच्यावर कोणावर दोषारोप करण्यामध्ये काही अर्थ नाही. आकडेवारी सांगते, तुमचे बूथचे सगळे आकडेवारी आहेत, त्याचा पुन्हा पुनरुच्चारण करण्यात काही अर्थ नाही
तुम्ही म्हणताय बोलावलं किंवा विचारलं तर जाणार, तुम्ही स्वतः.
आहे. साहजिक आहे ना. म्हणजे मी आता कसं सांगेल काही लोकांना, चला रे मी तुमच्या प्रचाराला येतोय, मला काम नाही आहे, असं तर करू शकत नाही. सन्मानपूर्वक बोलवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे बाबा चला. जर आम्हाला परकं जर म्हणत असेल तर मग कशाला कोणाच्या प्रचाराला जायचं? या गोष्टी मी वेळोवेळी अजितदादांच्या सुद्धा कानावर घातलेल्या आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.